लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठिकठिकाणी हायवे तसेच शहरातील अनेक रस्त्यांवर ये जा करणाऱ्या वाहनांची कसून चौकशी करण्यात येत आहे. धुळे शहरातील देवपूर भागात असलेल्या नगावबारी जवळ देखील एक पथक स्थिर पथक तैनात करण्यात आले. या पथकाकडून धुळे शहरातून बाहेर जाणाऱ्या प्रत्येक गाड्यांची कसून चौकशी करण्यात येत आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर धुळे जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून अभिनव गोयल यांनी दिलेल्या सूचनेनुसार लोकसभा निवडणुकीमध्ये पैशांची देवाणघेवाण मोठ्या प्रमाणात होणार असून याला आळा घालण्यात यावा याकरिता जिल्ह्यात प्रत्येक ठिकाणी नाकाबंदी करून शहरात येणाऱ्या व शहराबाहेर जाणाऱ्या प्रत्येक गाड्यांची कसून चौकशी करण्यात येत आहे. अशीच चौकशी सुरू असताना नगावबारी परिसरात तैनात असलेल्या पथकाने खरगोन ते शिर्डी जाणाऱ्या बसची तपासणी केली असता या बसमध्ये त्यांना लाखो रुपयांचा गांजा आढळून आलाय. देवपूर परिसरात असलेल्या नगावबारीजवळ तैनात असलेल्या स्थिर पथकाने खरगोन ते शिर्डी जाणारी बस थांबवली आणि या बसची तपासणी सुरू असताना पथकातील कर्मचाऱ्यांना अंमली पदार्थांचा वास आल्याने त्यांनी त्या बसची कसून चौकशी केली असता एका इसमाच्या बॅगमधून त्यांना तब्बल लाख रुपयांचा गांजा मिळून आला. दरम्यान देवपूर पोलिसांनी आरोपीला अटक करून जवळपास एक लाख रुपयांचा गांजा ताब्यात घेतला असून हा माल कुठून व कोणाकडे जात होता याची कसून चौकशी केली. तसेच यामध्ये अजून आरोपींची वाढ होऊ शकते अशी माहिती पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांनी यावेळी दिली. धुळे जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे.
काल लोकसभा दोन हजार चोवीस निवडणुकीच्या अनुषंगाने स्थिर सर्वेलन्स टीम एस एस टी पथक नगावबारी येथे असलेल्या टीमने एक खरगोन ते शिर्डी अशी जाणारी बस चेकिंग केली. त्या बसमध्ये त्यांना गांजा सदृश्य पदार्थाचा वास आला पोलीस टीमला आणि त्या त्या आधारे एका इसमाची झडती घेण्यात आली. त्या झडतीमध्ये आम्हाला एक किलो आठशे ऐंशी ग्रॅम इतका कोरडा गां गांजा हा एन डी पी एसच्या अंतर्गत येणारा मुद्देमाल मिळून आलेला आहे. त्याच्यामध्ये एक आरोपी अटक केलेला आहे. तर या गुन्ह्याचा तपास अजून चालू आहे, परंतु स्थिर सर्वेलन्स टीम ला चांगलं यश मिळालेलं आहे. त्याच्यामध्ये शाखा अभियंता श्री बोरसे, त्याच्यानंतर पोलीस अंमलदार एस सी साळुंके, महाजन आणि शिंदे असे होते. या आणि त्या या कारवाईसाठी आमच्या पोलीस स्टेशनचे P S I Indve, P S I Vasave, P S I Talekar आणि इतर सर्व टीम यांनी चांगली मेहनत घेऊन सदर सदर गुन्ह्याची पूर्ण कारवाई केलेली आहे. आता सध्या एक आरोपी अटकेत आहे. या गुन्ह्यात अजूनही आरोपी इतर आरोपी निष्पन्न होण्याची शक्यता आहे आणि अधिक तपास चालू आहे.